तसा त्या कैलासी हजर हो.
मी माझ्या कार्यात निमग्न असताना एकाएकी माझ्या देवतेची हाक, कोण रे यमधर्मा, जसा असेल तसाच कैलासी येईन. त्यांची हाक ऐकताच क्षणाचाही विलंब न करता या कैलासी आलो आहे. तेव्हा प्रथमतः माझ्या देवतेचा आशीर्वाद आणि तदनंतर बोलावण्याचं कारण विचारावं. देवा, हा यमधर्म आपल्या चरणी लीन होतो आहे.
तुझं कल्याण होईल.
झालं मनाचं समाधान.
नारायण.
आणि इकडे कोण? नारदा तू? नमो नमः, नमो नमः.
हम्म नमोत नमः, नमोत नमः.
देवा, मी माझ्या कार्यात निमग्न असताना एकाएकी मला हाक देण्याचं कारण, माझं काही चुकलं की काय?
नाही यमधर्मा, तुझं काहीच चुकलं नाही. पण मला सांग, या तुझ्या देवाचा जर कोणी अपमान केला असेल तर तू काय करशील?
माझ्या देवतेचा अपमान! मग निघालो, त्याच क्षणी निघालो त्या अपमानाचा सूड घेण्यासाठी.
अरे थांब थांब यमधर्मा, अरे कुठं निघालात आणि कुणाचा सूड घेणार? नारायण नारायण.
माझ्या देवतेचा अपमान केला त्याचा सूड घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे पण माझा अपमान केला त्या व्यक्तीचं नाव कळायला नको?
अरे ओ, नाव विचारलंच नाही. मग सांगा देवा त्याचं नाव. डोळ्याचा काजळ लावता न लावता तोच त्याला शासन करीन.
यमधर्मा, माझा अपमान करणारा अजून जन्माला यायचा आहे. अपमान झाला तो ब्राह्मण श्रेष्ठ सौरभ ऋषीचा, आणि मी प्रतिज्ञा केली.
अशी कोणती प्रतिज्ञा आणि कुणाच्या बाबतीत?
अवंती नगरीतील राजकर्ता राजा श्वेतकेतू याला तिसऱ्या दिवसाचा भान अस्त होण्यापूर्वी त्याला जगातून नाहीसा झाला पाहिजे.
देवा, मला विलंब होतो आहे. दिवसाकाठी सव्वा लक्ष प्राण्यांची घडामोड होत असते, तेव्हा मला खंड पडायचा नाही. येतो.
यमधर्मा, ज्या कर्तव्यासाठी तुला बोलावलं आहे ते सोडून तू माझ्या आज्ञेचं उल्लंघन करत आहेस.
देवा, शांत व्हा. देवा, मला सांगा, हा राजकर्ता तुमचा भक्त ना?
होय.
आणि तुम्ही त्यांचे देव.
हम्म.
मग मला सांगा, या तुमच्या देवभक्तांच्या भांडणात या यमधर्मानं का पडावं? तुमचं तुम्ही पाहून घ्या.
देवा, मी आपल्याला सांगितलं होतं, आपल्या सान्निध्यात कित्येक मानसपुत्र आहेत, त्यातील काळासूर बाळासूर यांना हाक द्या, पण नाही, आपण या या यमधर्मावर विश्वास दाखवलात. नारायण नारायण.
ज्याची आयुष्य मर्यादा असती तर त्याचे मी पंचप्राण हरण केले असते, पण तुम्ही प्रतिज्ञा केलात, मग त्यात माझ्या माती कशाला?
यमधर्मा, या तुझ्या देवाची तुला आज्ञा आहे आणि तुला ते पूर्ण केलीच पाहिजे.
नारायण नारायण देवा देवा, नाही होणार, याच्याने ते होणार नाही. पहा पहा या यमधर्माकडे कसे त्याचे हात पाय थरथरताय. नारायण नारायण देवा.
थांब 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 थांब. अरे त्या राजकर्त्याच्या पराक्रमापुढे तुझा निभाव लागणार नाही, तू जाऊ नकोस.
माझी शेंडी जाग्यावर ठेवा.
अरे!
थांब यमधर्मा. त्या राजकर्त्याच्या पराक्रमापुढे तुझा निभाव लागत नसेल तर माझ्याजवळ असलेला नागपाश मी तुझ्या स्वाधीन करतो आहे.
जशी आज्ञा देवा.
जयी भव, मंगलमयाचा आशीर्वाद आहे.